नमस्कार मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आज दिनांक 11 ऑगस्ट 2025ला महत्त्वाचा एक GR आलेला होता आणि त्यानुसार आपला महागाई भत्ता जो आहे तो 2% वाढीव झालेला आहे. तर मित्रांनो, त्याचा जो व्हिडिओ होता काही वेळापूर्वी आपण आपल्या चॅनलवर बघितलेला आहे. तो जो GR आलेला होता त्याची संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर आपला महागाई भत्ता जो आहे तो 2% वाढ झालेली आहे, 53%वरून तो 55% झालेला आहे. आणि मित्रांनो, हा जो महागाई भत्ता आहे हा जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे की सर, जो DA आपला 2% वाढलेला आहे त्याची थकबाकी आपण कशी काढायची? तर मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ती थकबाकी काढता येणार आहे. त्यामध्ये एक महत्त्वाचा बदल सुद्धा असणार आहे. तर मित्रांनो, DA 2% वाढ जो आहे त्याचा जानेवारी ते जुलै 7 महिन्याची जी थकबाकी असणार आहे ते आपण कशी काढायची अगदी सहजपणे याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा शासन निर्णय दिनांक 11 ऑगस्ट 2025, महागाई भत्ता वाढ 2%. तर जानेवारी ते जुलै 7 महिन्याची थकबाकी कशी काढावी आणि एक महत्त्वाचा बदल कोणता असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, महागाई भत्ता जो आपला 2% वाढलेला आहे, आज त्याचा GR आलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला 7 महिन्याची थकबाकी मिळणार आहे असं त्या GRमध्ये नमूद करण्यात आलेलं होतं. तर काही वेळापूर्वी मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर तो व्हिडिओसुद्धा बघितलेला आहे, तो संपूर्ण GR आपण जाणून घेतलेला आहे. तर आपल्या बऱ्याच बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, आपली थकबाकी जी असणार आहे 7 महिन्याची ती आपण कशी काढायची? अगदी सहजपणे मित्रांनो ते काढता येणार आहे. तर मी सविस्तरपणे आपल्याला सांगणार आहे, सोबत कॅल्क्युलेटरवर आपल्याला कॅल्क्युलेशन करून सुद्धा दाखवणार आहे. तर बघा, मी माझं हे संपूर्ण काढून घेतलेलं आहे आणि बाजूला कॅल्क्युलेटरसुद्धा आहे, एक मोबाईल मी घेतलेला आहे, तिथे मी आपल्याला दाखवणार आहे. तर बघा, सुरुवातीपासून सर्व माहिती बघू आपण. महागाई भत्ता 2% वाढ झालेली आहे. शासन निर्णय आज 11/8/2025ला निर्गमित झालेला आहे. काही वेळापूर्वी मित्रांनो आपण हा शासन निर्णय संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतला. तर बघा, 1 जानेवारी 2025 पासून हा जो 2% वाढ आहे हे 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. तर जानेवारी ते जुलै एकूण 7 महिन्याची थकबाकी मित्रांनो आपल्याला मिळणार आहे. तर ती आपल्याला कशी काढायची आहे? तर बघा, जानेवारी 2025 ते जुलै 2025 हे 7 महिन्याची थकबाकी असणार आहे. परंतु मित्रांनो या 7 महिन्यामध्ये एक महत्त्वाचा बदल असणार आहे आणि तो कोणता असणार आहे? जुलै महिन्यामध्ये मित्रांनो आपल्याला वेतनवाढ लागलेली आहे, तर तो एक बदल असणार आहे. तर संपूर्ण आपण थकबाकी कशी काढायची सविस्तरपणे जाणून घेऊ. मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघा, अगदी सहजपणे मी आपल्याला सर्व गोष्टी समजावून सांगणार आहे.
तर बघा, महागाई भत्ता DA अगोदर आपला 53% होता आणि आता तो 2% वाढून 55% झालेला आहे. तर मित्रांनो, 1 जानेवारी 2025पासून हे वाढ लागू होणार आहे. म्हणजे 2% जे वाढ आहे ते 1 जानेवारी 2025पासून असणार आहे. तर जानेवारी 2025ला आपलं जे बेसिक होतं त्याचे 2% आपण काढून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, मी माझं इथे काढून घेतलेलं आहे. जानेवारी 2025ला माझं जे बेसिक होतं 50,500 होतं आणि याचे 2% जर आपण काढले तर हे होतात 1010 रुपये. तर बघा, मी आपल्याला कॅल्क्युलेटरवर सुद्धा दाखवणार आहे सोबतच. तर 50,500 गुणिला 2% जर आपण केले तर हे होतात मित्रांनो 1010 रुपये. तर बघा, इथे मी 1010 रुपये काढलेले आहे. हे आला एका महिन्याचं मित्रांनो. तर आपलं असणार आहे जानेवारी ते जून, आपल्याला अगोदर या 6 महिन्याचं काढून घ्यायचं आहे. जानेवारी ते जून 6 महिन्याचं 1010 गुणिला जर आपण 6 केले, इथे बघा 1010 गुणिला मी 6 करतो तर हे होतात 6060 रुपये. तर बघा, इथे 6060 रुपये मी काढून घेतलेले आहे. तर मित्रांनो, आपण जानेवारी ते जून अगोदर 6 महिन्याचं काढायचं आहे, कारण आपला हा जानेवारी ते जून हा जो बेसिक होता हा सारखा होता. परंतु जुलै 2025ला आपला जे आपला वेतनवाढ लागलेली आहे त्यामुळे आपलं बेसिक बदललेलं आहे मित्रांनो त्यामध्ये. तर बघा, आता माझं जुलै वेतनवाढ बेसिक बदल झालेला आहे आणि आताचं जे बेसिक आहे ते 52,000 रुपये आहे. तर याचे आता गुणिला 2% मी करून घेणार आहे, कारण 2% आपली वाढ झालेली आहे. तर बघा, 52,000 गुणिला 2% हे जर मी केलं तर 1040 रुपये होतात. तर बघा, आताचं जे बेसिक आहे 52,000 रुपये गुणिला 2% 1040 रुपये. आता हे फक्त एकाच महिन्याचं आपल्याला काढायचं होतं, कारण जानेवारी ते जुलैपर्यंतचं आपल्याला 7 महिन्याचं हे थकबाकी काढायची आहे. तर बघा, इकडे 6 महिन्याची आपण काढून घेतलेली आहे. आता हे 1 महिन्याची इथे काढून घेतलेली आहे. इथे थोडा बदल झालेला आहे, कारण आपलं बेसिक इथे चेंज झालेलं आहे, कारण आपल्याला वेतनवाढ लागलेली होती जुलै महिन्यात. तर बघा, आता जानेवारी ते जुलै एकूण 7 महिने, हे 6 महिन्याचं 6060 रुपये वर आलेलं होतं आणि प्लस 1040 रुपये हे जुलै महिन्याचं इथे, तर हे झालं एकूण 7100 रुपये. तर मित्रांनो, आपली जी थकबाकी येणार आहे एकूण 7 महिन्याची ती येणार आहे 7100 रुपये. म्हणजे ही माझी मी काढून दाखवलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला आपली काढता येणार आहे. तर अगदी सहजपणे मित्रांनो आपल्याला आज जो शासन निर्णय आलेला आहे शासनाकडून, त्या अंतर्गत जे आपल्याला 2% महागाई भत्ता वाढीव झालेला आहे तर त्याची थकबाकी आपण अगदी सहजपणे अशा पद्धतीने काढून घ्या. मित्रांनो, कन्फ्यूज व्हायचं काहीच कारण नाही. बरेच जण सरळ सरळ 7 महिन्याचा एकाच पद्धतीने काढतील, परंतु ते तसं काढायचं नाही आहे, कारण जुलै महिन्यामध्ये आपलं वेतनवाढ लागल्यामुळे आपलं बेसिक चेंज झालेलं आहे आणि बेसिकच्या पर्सेंटमध्ये ते आपलं DA असते, म्हणजे महागाई भत्ता असते. जसं बेसिकच्या 53% होता, आता तो 55% झालेला आहे. परंतु जुलै महिन्यामध्ये मित्रांनो आपल्याला वेतनवाढ लागल्यामुळे आपलं बेसिक बदललं, त्यामुळे हे सुद्धा रक्कम इथे बदलणार आहे. तर अपेक्षा मित्रांनो हे आपल्याला सर्व समजलेलं असेल. अगदी सहजपणे मी आपल्याला कॅल्क्युलेट करून दाखवलेलं आहे आणि कॅल्क्युलेटरवर सुद्धा मी आपल्याला ते करून दाखवलेलं आहे. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. बऱ्याच आपल्या बांधवांचे मगापासून कॉमेंट्स आलेले होते की सर आपला जो महागाई भत्ता वाढ आलेला आहे 2%, त्याची 7 महिन्याची थकबाकी आपण कशी काढायची? तर अगदी सहजपणे मित्रांनो या पद्धतीने आपल्याला अशी काढता येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिक्षण विभागाच्या अशाच म्हणून अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.